अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Haritalika हे जे व्रत आहे हे सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या नात्यामध्ये अक्षय असा आनंद निर्माण व्हावा, आपलं नातं कायमस्वरूपी चांगल्या प्रकारे निभावलं जावं, ते टिकावं आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठीची आणि ज्या कुमारिका असतात त्यांना सुयोग्य वर प्राप्तीसाठी हरितालिका व्रत हे कुमारिका आणि सौभाग्यवती महिला करत असतात. तर आता लवकरच हरितालिका हे व्रत आलेलं आहे, तर त्या हरितालिका व्रताच्या सर्वात पहिल्यांदा सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरितालिका व्रत कधी आहे, ते कसं करावं, कोणी करावं, ते व्रत करण्याच्या ज्या योग्य पद्धत आहे ती कोणती आहे, कसल्याही प्रकारे घाबरून न जाता अगदी साधा सोपे जे नियम आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या नियमाने तुम्ही ते व्रत करायचं आहे. हे व्रत जो हे जे व्रत आपण करणार आहोत त्याचा उपवास कधी करावा, कधी सोडावा, या उपवासाच्या पदार्थांमध्ये काय काय खावं, मासिक पाळी आली तर काय करावं, गर्भवती महिला असतील तर त्यांनी हे व्रत करावं का, अशा आणि अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमधून मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला आपण हरितालिका साजरी करत असतो. हरितालिकेच्या दिवशी आपण देवो की देव महादेव आणि माता पार्वतीची पूजा करत असतो. या दिवशी ज्या सौभाग्यवती विवाहित महिला आहेत त्यांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि आपलं जे नातं आहे ते अखंड टिकून राहावं यासाठी हे व्रत करावं. ज्या कुमारिका आहेत त्या कुमारिकांनी आपल्याला सुयोग्य वर मिळावा, आपल्याला नम्र, आपली रिस्पेक्ट करणारा आणि अतिशय निर्व्यसनी असा आणि आपली जशी इच्छा आहे जोडीदाराच्या बाबतीत तसा जोडीदार मिळण्यासाठी हरितालिकेचं व्रत करावं. हरितालिकेचं जे व्रत आहे ते हयात नसणारे ज्या ज्या महिलांचे पती हयात नाही आहेत त्यांनीही हे व्रत करायचं आहे. कारण हे व्रत जसं आता एखाद्या महिलेचा पती जर एक्सपायर झालेला असेल तर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी तिच्यावरती असते, तिची मुलं बाळं असतात, तिचा संसार असतो, तर त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी ती हे हरितालिकेचं व्रत करू शकते. हरितालिकेचं व्रत देवाची सेवा आपल्याकडून घडत राहावी, आपल्याकडून देवाची काही ना काहीतरी सेवा घडावी या कारणाने ज्या हयात नसणाऱ्या महिलांचे पती आहेत, जे हयात नाही आहेत त्यांनी सुद्धा हे हरितालिकेचं व्रत करायचं आहे. त्यांच्यासाठी वे वेगळी अशी काही पद्धत नाही. जसं सौभाग्यवती कुमारिका महिला हे व्रत करणार आहेत त्याच पद्धतीने तुम्हालाही हे व्रत करायचं आहे. आणि कुमारिका ज्या आहेत त्यांनी हे व्रत कधी करावं, तर असं म्हटलं जातं की जेव्हा मासिक पाळी येणार आहे त्याच्या आधी हे व्रत करायला सुरुवात करावी. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की चला आपली मुलगी उपवास करू शकते, व्रत करू शकते, आणि थोड्या दिवसांनी किंवा काही महिन्यांनी, काही वर्षांनी आपल्या मुलीला मासिक पाळीसुद्धा येईल, तर त्याच्या आधीच तुम्ही हे व्रत करायला सांगा. पण ठीक आहे, तेव्हा तुम्हाला माहिती नसेल तर मग तुम्ही आत्ता तुमच्या मुलींचं लग्न झालेलं नसेल तर त्यांना या वर्षीपासून हे व्रत करायला सांगू शकता. किंवा ज्या मुलींची लग्न झालेली आहेत आणि लग्नाच्या आधी त्यांनी कधीही हरितालिकेचं व्रत केलं नसेल तर त्यांची इच्छा असेल तर त्या लग्न झाले आत्ता या वर्षीपासून हरितालिकेचं व्रत करू शकतात. हरितालिकेचं जे व्रत आहे ते कुमारिकांनी किंवा लग्न झालेल्या मुलींनी जर आत्तापासून सुरू केलं तर त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा खंड पडू द्यायचा नाही. दरवर्षी हे व्रत तुम्हाला करायचं आहे. समजा एखाद्या वर्षी तुम्ही आजारी असाल आणि तुम्हाला अगदीच ते व्रत करणं शक्य नसेल तर तेव्हा एखाद्या वर्षी तुम्ही नाही व्रत केलं, नाही पूजा केली, नाही उपवास धरला तरी चालतं, पण त्याला कारण असेल तर ठीक, फक्त जर कारण असेल तरच, नाहीतर खंड पडू द्यायचा नाही. समजा काही गर्भवती महिला असतील, त्यांना डॉक्टरांनी सांगितलेलं असेल उपवास करू नका, पूजेसाठी जास्त वेळ बसू नका, किंवा मग तुम्ही जे उपवास वगैरे आहेत ते असं काही तुम्ही करू शकत नसाल, कारण प्रेग्नेन्सी असते आणि आपण आपल्या अवघडलेल्या स्थितीमध्ये हे सर्व करू शकत नाही, अशा वेळी तुम्ही नाही केलं तरीही चालेल. किंवा तुमची नवीन नवीन डिलिव्हरी झालेली आहे, आता नवीन डिलिव्हरी झाल्यानंतर त्या आईला एक वेगळा आहार दिलेला असतो, त्यावेळी तुम्ही नाही केलं तरीही चालेल. जेव्हा जेव्हा तुमच्यावरती अशी वेळ येईल की जेव्हा तुम्ही प्रेग्नेंट आहात किंवा मग तुमची डिलिव्हरी झालेली असेल किंवा आजारपण असेल किंवा काही कारणास्तव जर तुम्हाला नाहीच ते हरितालिकेचं व्रत एखाद्या वर्षी झालं तर अशा वेळी तुम्ही काय करा, यूट्यूबला हरितालिकेची कथा जी आहे ती तुम्ही लावा आणि ती श्रवण करा किंवा कोणाला तरी वाचायला सांगा आणि तुम्ही श्रवण केला. एवढं जरी तुम्ही केलं, जर समजा तुम्हाला इन केस अशी कधी सिच्युएशन आली आणि त्यावेळी तुम्ही फक्त कथा जरी ऐकली ना तरी तुमचं ते व्रत पूर्ण होतं. कारण असं म्हणतात की कुठलंही व्रत करताना त्या व्रताची जर आपण कथा ऐकली किंवा श्रवण केली, पठण केली तर आपल्याला संपूर्ण व्रत केल्याचं पुण्यफळ जे आहे ते मिळत असतं. तर आणि यूट्यूबवरती तुम्हाला सोय आहे किंवा तुम्ही कोणालाही वाचायला सांगू शकता, पठण करू शकता, श्रवण करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला कथा पठण करायची आहे. ज्या स्त्रीचे पती हयात झालेले आहेत त्यांना आपल्याला काहीही म्हणण्याचा अधिकार नाही की तू हे व्रत का करतीये, कारण तुझा पती तर या दुनियेतच नाहीये, असं म्हणण्याचा अधिकार आपल्याला अजिबात दिलेला नाहीये. कारण हरितालिका हे जे व्रत आहे ते फक्त पतीच्या दीर्घायुष्यासाठीच नसून आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठीही असतं. त्या स्त्रीकडूनही देवाची काहीतरी सेवा घडावी, आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं आणि कुटुंबामध्ये असणारे जी मुलं असतील, सुना असतील त्यांनाही या दे देवी ज्या आध्यात्मिक गोष्टी आहेत त्यांचं त्यांना ज्ञान व्हावं आणि त्यांनीही पुढे जाऊन या गोष्टी कराव्यात यासाठी त्या महिलेनेही हरितालिका व्रत करायचं आहे. एक ब्रह्मचारिणीचं रूप म्हणून ती हे व्रत करू शकते. त्यामुळे असं आपल्याला कोणालाही म्हणण्याचा अधिकार नाहीये की तुझे पती तर या जगात नाहीये त्यामुळे तू हरितालिका व्रत कसे करू शकते. यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार हरितालिकाचे व्रत आपल्याला सहा सप्टेंबर रोजी साजरी करायचं आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून एक मिनिटां ते एक मिनिटांपासून ते आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हरितालिकेचं जे व्रत आहे ते शुक्रवारी दुपारपर्यंत असलं आणि जर काही कारणास्तव तुम्हाला नाही जमलं करणं तर शुक्रवारी संध्याकाळी प्रदोष काळातही तुम्ही हरितालिका व्रत करू शकता. आता प्रदोष काळ म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नाही, तर प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या आधी पाऊण तास आणि सूर्यास्त झाल्यानंतर पाऊण तास हा जो कालावधी असतो याच्यामध्येही तुम्ही कुठलंही व्रत करू शकता. महादेवाचं कुठलंही व्रत असेल, महाशिवरात्रीचं वस व्रत असेल, हरितालिकाचं असेल, श्रावणी सोमवार असेल, सोमवारची पूजा असेल, ही जर तुम्ही प्रदोष काळामध्ये केली ना तर त्याचं तुम्हाला खूप पटीने फळ मिळत असतं. आणि प्रदोष काळ हा महादेवांची कुठलीही सेवा, व्रत, उपासना, पूजा, पारायण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची वेळ मानली गेलेली आहे. हरितालिकेचं व्रत कसं करावं ते आता आपण जाणून घेऊया. हरितालिकेच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान करा. वस्त्र तुम्हाला पांढरे कलरचे जे वस्त्र आहे ते परिधान करायचे आहेत किंवा पांढरी साडी तुम्ही परिधान करू शकता, किंवा मग तुम्ही जर तुम्हाला पांढरे कलरचे कपडे नसतील घालायचे तर तुम्ही लाल कलरचेही कपडे घालू शकता किंवा हिरवी कपडेही तुम्ही घालू शकता. कुमारिका जर असतील तर ते हिरवी कपडेही घालू शकता. श्रावण महिना असेल, भाद्रपद महिना असेल, या महिन्यामध्ये हिरवी कपडे घालण्यालाही अतिशय महत्त्व आहे. कारण सगळं जे निसर्ग आहे, बाहेर जी झाडी झुडपे आहेत ती पण हिरवीगार झालेली असतं, पूर्ण वातावरण हे हिरवगार झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही लाल, हिरवी, पांढरी कोणतीही वस्त्र घालू शकता. घरातली स्वच्छता करायची आहे, तुळशीचं पूजन करायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही केस नाही धुतले तर अतिशय उत्तम. असं म्हणतात की आपण जेव्हा व्रत करतो त्या दिवशी केस धुवू नये. जर आपण व्रत करतो त्या दिवशी जर आपण केस धुतले तर आपल्या कुंडलीतला चंद्रमा खराब होतो असं सांगितलं जातं. मग तुम्ही आदल्या दिवशी धुवू शकता, पण आता आदल्या दिवशी ही गुरुवार आलेला आहे तर मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, तर शुक्रवारी तुम्ही केस धुवू शकता. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे तुम्ही धुवू शकता शुक्रवारी हरितालिकेच्या दिवशी. मग दह्याने तुम्ही केस धुवा, याने तुमचे केसही स्वच्छ होतात, मऊ होतात. तर मग तुम्ही दह्याने केस धुवू शकता. आता काही जणींना असा प्रश्न असतो की जर मासिक पाळी असेल आणि नेमका मासिक पाळीचा चौथा दिवस हरितालिकेच्या दिवशी असेल तर आम्ही पूजा कशी करावी. तर बऱ्याच जण काय बरेच जण काय करतात की चौथ्या दिवशी अंघोळ करतात, केस धुतात आणि त्यामागे हाच उद्देश असतो की आपण मग पुढची देवपूजा करण्यासाठी तयार असतो. त्यामुळे मग जर तुम्ही स चौथ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी अंघोळ करूनही पूजा करू शकता. पण बरेच जणांचं असं असतं की मग अशी अंघोळ करून जोपर्यंत ब्लिडिंग होत आहे तोपर्यंत ते देवाला हातही लावत नाही. मग जर तुम्ही असा नियम पहिल्यापासून पाळत असाल तर तुम्ही नाही पूजा केली तरीही चालेल. फक्त मग तुम्ही उपवास करा आणि जी कथा आहे ती श्रवण करा किंवा कोणाला तरी वाचायला सांगा आणि ती तुम्ही श्रवण करू शकता. असं तुम्ही करू शकता. मासिक पाळीच्या बाबतीत हे नियम तुम्हाला आहेत. हरितालिकेचा उपवास आपल्याला दिवसभर आणि रात्रभर करायचा आहे आणि शुक्रवारी आपल्याला जेव्हा सूर्य सकाळी उगवतो त्याच्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर या उपवासामध्ये तुम्ही साबुदाणा भगर खाऊ शकत नाही. तुम्ही या उपवासामध्ये फक्त फळे खाऊन हा उपवास तुम्ही करू शकता किंवा मग याच्यामध्ये कंदमुळे म्हणजे जसं की रताळं, बटाटं हे उपवासाला चालतं, दुधाचे पदार्थ असतील असे उपवासाला तुम्ही पदार्थ खाऊन उपवास करू शकता. आणि जे बटाटे वगैरे आहे त्याच्यापासून तुम्ही उपवासाचे वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकता. फक्त तुम्हाला भगर आणि साबुदाणा या उपवासाला खायचा नाहीये. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही सूर्य उगवल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकता. काही जणींना हरितालिकेचं जे व्रत आहे ते व्रत करतात, कथा वाचतात, उप फक्त पूजा करतात, फक्त त्यांना उपवास करणं शक्य होत नाही. काही जणांना उपवास निघतच नाही. मग अशा वेळी त्या विचारतात की आम्ही जेवण करून बाकीचं सर्व करू शकतो का? तर करू शकता. तुम्ही जेवण करा, फक्त तुम्ही पूजा मांडा, उप कथा वाचा आणि पूजा करा, एवढं जरी केलं तरी चालेल. कारण काय होतं ना, शेवटी आपली भक्ती महत्त्वाची आहे, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. मग तुम्ही उपवास करताय की नाही करता हे नाही महत्त्वाचं, पण जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही नक्कीच उपवास करायचा आहे. पण नसेलच शक्य होत तर तुम्ही आपले जेवण करूनही हा उपवास, हे व्रत करू शकता. आणि कोणालाही जबरदस्ती नाहीये की हा उपवास करा. जर तुमच्या मनाला खरोखरच वाटलं ना की आज मला उपवास करायचाच आहे तर मग तुम्ही उपवास करू शकता. आपण अन्नाचा त्याग करून फक्त फळे वगैरे दूध वगैरे खात असतो. यामुळे काय होतं की कुठ कुठल्याही गोष्टीचा त्याग केल्यानंतर त्यातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असतं. मग जेव्हा असे उपवास असतात तेव्हा आपण अशा वस्तूंचा किंवा आपल्या अन्नाचा त्याग करून फक्त फळे खाऊन त्यातूनही आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असतं आणि त्याचा आपल्या शरीरालाही चांगला फायदा होत असतो. त्यामुळे तुम्हाला उपवास करायचा की नाही करायचा हे तुमचं तुम्ही ठरवा. हरितालिकेची जी पूजा आहे ती आपल्याला अगदी साध्या पद्धतीने कशी कशी मांडायची आहे, तर तुम्ही वाळू घ्या, ती वाळू तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही एक पाट घ्या, त्यावरती एखादं लाल वस्त्र अंथरा किंवा जे वस्त्र तुमच्याकडे असेल ते वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती तुम्हाला शिवलिंगाचा आकार त्या वाळूने करायचा आहे, म्हणजे शिवपिंड तुम्हाला वाळूची तयार करायची आहे. पार्वती माता तुम्हाला मूर्ती करायची आहे, पार्वती माताची सखी तुम्हाला बनवायची आहे, गणपती बाप्पा आणि नंदी अशा प्रकारे आपल्याला वाळूने त्यावरती पिंड करून घ्यायचे आहे आणि बाकीचे हे सर्व मूर्ती करून घ्यायचे आहेत. हरितालिकेची जी पूजा आपण मांडणार आहोत ती डायरेक्टली तुम्ही पाटावरती मांडली तरीही चालेल किंवा वस्त्रावरती मांडली तरीही चालेल. तर तुम्हाला घाबरून जायचं नाही की मला प्रतिकृती बनवता येत नाहीये. तुम्ही काय करा, महादेवाचं जे शिवलिंग आहे ते वाळूने व्यवस्थित बनवा. ते बनवणं खूप सोपं आहे. त्याच्या शेजारी तुम्ही पार्वती माता बनवायची आहे. तर आता आपल्याला मूर्ती बनवता येत नाही, मग तुम्ही डायरेक्टली वाळूचा ढीग ठेवा, पार्वती माताचं स्मरण करून. त्यानंतर तुम्हाला पार्वती माताची सखीही तिच्या शेजारी बनवायची आहे, नंदी बनवायचे आहेत आणि गणपती बाप्पा बनवायचे आहेत, हे तुम्हाला बनवायचं आहे. आणि असं म्हणतात की आपल्याला पार्थिव शिवलिंग आणि सर्व या प्रतिकृती करून त्याचीच पूजा करायची आहे. काही जण काय करतात की घरातीलच गणपतीची मूर्ती असेल, अन्नपूर्णेची मूर्ती असेल, महादेवाचं शिवलिंग असेल ते ठेवतात आणि त्याची पूजा करतात. तसं केलं तरीही चालेल, पण जर तुम्हाला शक्य होत असेल तर अशा प्रकारे पार्थिव जी प्रतिकृती आहे त्या तुम्हाला तयार करून त्याची पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही घरातील आपले जे देवघर आहे तिथेही मांडू शकता किंवा तुमचं बाहेर तुळशी वृंदावन आहे तिथेही मांडू शकता किंवा मंदिरात जाऊनही तुम्ही ही पूजा मांडू शकता. तुम्हाला जे आपण वाळूचं शिवलिंग बनवतो त्याच्यावरती अभिषेकही करायचा आहे. मग अशा गोष्टींचा अभिषेक आपल्याला वाळूच्या शिवलिंगावरती करता येत नाही. मग तुम्ही थोडंसं पाणी, दूध, आपण जे पंचामृत करणार आहोत त्याने थोडे थोडे एक एक टिपका जरी तुम्ही त्या शिवलिंगावरती टाकला तरीही चालेल. जी पार्वती माता आहे तिला सोळा शृंगारचे जे साहित्य आहे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. हरितालिका आलं की जवळ हरितालिका जवळ आली की मार्केटमध्ये तुम्हाला सोळा शृंगारचे साहित्य मिळतं, ते आणून तुम्ही अर्पण करू शकता. किंवा जर नाही भेटलं तर एक एक वस्तू तुम्ही घेऊन या आणि त्याची एखादी पोटली तयार करा, एखाद्या पिसामध्ये किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये ते वस्त्र बांध बांधून तुम्ही ते सर्व साहित्य पार्वती माताला अर्पण करायचं आहे. आता ही पूजा कशी मा करायची आहे तर सर्वात आधी तुम्हाला दिवा लावायचा आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला कुठलंही व्रत वैकल्य करायचं असतं तर सर्वात आधी दिवा प्रज्वलित करा. दिव्याला हळद कुंकू अक्षता फुले वाहून नमस्कार करून घ्या. अग्निदेवता प्रज्वलित करून तिचा नमस्कार करून तिची पूजा करून तुम्हाला ही सर्व प्रतिकृती करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही महादेवांचा अभिषेक करून घ्या. इतर देवी देवतांना तुम्ही थोडं थोडं पाणी अर्पण करा. त्यानंतर आपले जे महादेवांचं शिवलिंग आहे त्याला तुम्ही थोडंसं चंदन, थोडंसं भस्म अर्पण करायचं आहे. पार्वती माता आणि तिच्या सखीला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे. हळद कुंकू शिवलिंगाला लावायचं नाहीये. नंदी देवतेला नक्की काय लावतात हे मलाही माहीत नाहीये. जर तुम्हाला माहिती असेल, तुम्ही नंदी देवतेची मंदिरात जा गे-, गेल्यानंतर जी पूजा करता तेव्हा तुम्ही नंदी देवतेला काय लावता, म्हणजे भस्म, हळद कुंकू काय लावता ते मला कमेंट्समधून नक्की सांगा, कारण मलाही माहीत नाही की नंदी देवतेला नक्की काय लावतात. आणि तुमच्यामार्फत मग मलाही या गोष्टीची माहिती होईल की नक्की नंदी देवतांना काय लावतात, हळद कुंकू लावतात की भस्म लावतात किंवा गंध म्हणून काय लावतात. त्यानंतर जे महादेवाचं शिवलिंग आहे त्यांना तुम्हाला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. ते कापसाचं वस्त्र हळदी कुंकवाने जे पिवळं केलेलं असतं ते नाही, फक्त पांढरे शुभ्र जे वस्त्र आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि ज्या आपल्या देवी असतात त्यांना आपल्याला हळदी कुंकाचं जे वस्त्र आहे ते अर्पण करायचं आहे. मानेच आपल्याला शिवलिंगावरती सोळा पत्री अर्पण करायची आहे. त्याची सुरुवात तुम्हाला बेलपत्री वाहून करायची आहे. बेलपत्री आणि ह्या ज्या सोळा पत्री आहे त्या अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा उमापती महादेव की जय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आता सध्या निसर्ग खूप बहरलेला असतो, तर तुम्ही कुठल्याही फुलांच्या झाडांची, फळांच्या झाडांची जी पत्री असतात ती घेऊ शकता. आंब्याची झाली, जांभळाची, पेरूची, सीताफळची, चाफ्याची अशी जी पानं आहेत ना ती तुम्ही घेऊ शकता. तर तसं तर सोळा पत्री अर्पण करतात, त्याच्यामध्ये आंब्याची पानं, चाफा, जांभळाची पानं, आघाडा, दुर्वा, धोत्रा, अशोक, बुकळा, बेलपत्र, मालती, हनुमानाचे आवडते रुई, विष्णुप्रिय तुळस, मुनिपत्र, दाडिमी, धोत्रा, चंपक, करवीर, बद्री, मुरुबक अशा सोळा पत्री अर्पण केल्या जातात. त्याची तुम्हाला मी स्क्रीनवरती ही लिस्ट दाखवतीये.
पण आता आपण जिथे राहतो तिथे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला मिळत नाही. मग तुमच्या आजूबाजूला जी कोणती फळांची फुलांची झाडं आहेत त्याच्याच तुम्ही पत्री घेऊ शकता. एका एका झाडाची तुम्ही दोन दोन तीन तीन पानं घेतली तर सोळा पानं तुमची होऊन जातील किंवा पाच झाडांची पाच पाने घेऊन तुम्ही ओम नमः शिवाय किंवा उमापती महादेव की जय असं म्हणत तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि त्याची सुरुवात बेलपत्र वाहण्यापासून करायची आहे. धोत्र्याचं फूल तुम्हाला वाहायचं आहे किंवा जी पांढरी फुले आहेत ती वाहू शकता, धोत्र्याचं फळ वाहू शकता किंवा ऋतुमानानुसार जी फळं मिळतील ती अर्पण करू शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य महादेवांना ठेवू शकता. महादेवांची आरती करायची आहे. ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जितका जास्त तुम्हाला जप करता येईल ना तेवढा तुम्हाला जप करायचा आहे. ॲटलिस्ट एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तरी तुम्हाला जप नक्कीच करायचा आहे. देव की देव महादेव आणि पार्वती माता यांच्या रिलेटेड ज्या काही सेवा आहेत त्याही तुम्ही करण्याचा प्रयत्न करा किंवा मग तुम्ही शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय पठण करा. त्याचप्रमाणे कर्पूर गौरम जी आरती आहे म्हणजे कापूर लावून तुम्हाला कर्पूर गौरम जो मंत्र आहे तो मंत्रही तुम्हाला त्या दिवशी म्हणायचा आहे आणि आरती कापराने करायची आहे. महामृत्युंजय मंत्राचाही यथाशक्ती तुम्ही जितका ज-, जास्त होईल तेवढा जप करा किंवा श्रवण करा. म्हणजे अशा ज्या सेवा आहेत ना ज्या महादेव आणि पार्वती माताच्या रिलेटेड आहेत त्या तुम्ही नक्की करा. नंतर उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी परत एकदा तुम्हाला पूजा उचलताना दिवा लावायचा आहे, हळदी कुंकू वाहायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नैवेद्यामध्ये दही भात ठेवू शकता किंवा जे उपवास सोडण्यासाठी पदार्थ केले त्याचा नैवेद्य दाखवू शकता. फुले अर्पण करा आणि मग नंतर तुम्ही ज्या पत्री अर्पण केलेल्या आहेत त्या पत्री तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुडापाशी अर्पण करायच्या आहेत किंवा सोडून द्यायच्या आहेत किंवा अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत की जिथे कोणाचा पाय पडणार नाही. आणि जी वाळू आहे त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ओतलं तर त्याचं जे वाळू मिश्रित पाणी तयार होईल ते तुम्ही झाडांना ओतू शकता. म्हणजे आपण ज्या गोष्टी निसर्गाकडून घेतलेल्या आहेत त्या परत आपण निसर्गाला देत आहोत असा त्याचा अर्थ होत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची जी पूजा आहे ती विसर्जित करू शकता. त्यानंतर महादेवांकडे आणि पार्वती मातेकडे तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलून दाखवायची आहे. महादेव नक्कीच प्रसन्न होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमची इच्छाही ती पूर्ण होईल. हरितालिकेचा उपवास हा तुम्हाला दही भात खाऊन सोडायचा आहे. इतर पदार्थही तुम्ही बनवणारच आहात, पण असं म्हणतात की रुईचं जे पान असतं, मग ती पांढरी रुई असो किंवा इतर कलरची रुई असो, तिचं एक पान घ्या, ते स्वच्छ धुवा, ते चांगलं पुसा, त्याच्यावरती तुम्हाला दही भात घ्यायचा आहे आणि ते खाऊन आधी उपवास सोडायचा आहे, मग तुम्ही इतर पदार्थ खाऊ शकता. तर अशा प्रकारे हरितालिकेविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेतली आहे. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समधून नक्की विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सर्वांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून हरितालिकेविषयी संपूर्ण माहिती त्यांनाही मिळेल आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. Shri Swami Samarth. Bless you all.